शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी, तर उद्या सकाळी अकरा वाजता सरसकट सतरा हजार पाचशे रुपये यादीमध्ये नाव लगेच तपासा. सतरा हजार पाचशे रुपये प्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात. तर उद्या सकाळी ठीक अकरा वाजल्यापासून जे की खात्यामध्ये एस एम एस देखील सुटलेले आहेत. तर अशा प्रकारचा शेतकऱ्यांना एस एम एस येत आहे. उद्या सकाळी अकरा वाजल्यापासून सरसकट पीक विम्याचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर सतरा हजार पाचशे रुपये हेक्टरप्रमाणे डी बी टीच्या माध्यमातून आता यादीमध्ये नाव आहे की नाही कशा पद्धतीनं तपासायचं आहे, कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेले आहेत, तुम्हाला याचे पैसे मिळणार की नाही व या सर्व संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल, तुमचं पंचनाम्याच्या यादीमध्ये नाव असेल, आधार लिंक असेल तर अशांसाठी सरसकट पीक विमा मंजूर होऊन खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तर आता सर्वप्रथम यामध्ये पुण्यामध्ये वाटप सुरू झालेले आहे. सतरा हजार पाचशे रुपये याप्रमाणे खात्यामध्ये पैसे येत आहे. नाशिकमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. ज्यांना कोणाला पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्हाला हे दोन काम करायचे आहे, जेणेकरून पीक विमा तुमच्या खात्यामध्ये ते येणार आहे. कोणत्यामुळे तुमचा पीक विमा रखडलेला आहे, कशा पद्धतीने तुम्हाला पीक विमा मिळेल या संदर्भात सुद्धा माहिती पाहणार आहे. नगरमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. सतरा हजार पाचशे रुपये सरासरी इथे मिळत आहे. जालन्यामध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. लातूरमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. उस्मानाबादमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. बीडमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. परभणीमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. नांदेडमध्ये सुद्धा इथं वाटप सुरू झालेलं आहे आणि हिंगोली. तर आता पुणे, नाशिक, नगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, लातूर, उस्मानाबाद, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली तर या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे पैसे सतरा हजार पाचशे रुपये याप्रमाणे खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की तुमच्या जिल्ह्यांमध्ये व तुमच्या खात्यात आली की नाही. तर त्यानंतर इथं नांदेडमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा सतरा हजार पाचशे रुपयेप्रमाणे पीक विमा खात्यात येत आहे. तर आता खरीप आहे, रब्बी आहे. तर आता ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली होती, तक्रार केलेल्या होत्या, तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यात पैसे इथं येत आहे. त्यानंतर अकोल्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. वाशिममध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. यवतमाळमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. नागपूरमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. भंडारामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. गोंदियामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. तर किती रुपये मिळत आहे? सतरा हजार पाचशे रुपये याप्रमाणे जे काही पीक विमा खात्यामध्ये येत आहे. गडचिरोलीमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. धुळेमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर इथं नांदेड, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, जे काही यवतमाळ, त्यानंतर इथं नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर आता यामध्ये धुळेमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. जळगावमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. तर आता हे जे बाकीचे जे जिल्हे आहे, कोल्हापूरमध्ये लवकरच पुढील टप्प्यात जमा होईल. म्हणजे आता यामध्ये जे काही राहिलेले जिल्हे आहे कोल्हापूर, तर या जिल्ह्यात टाईम लागणार आहे. सांगलीमध्ये सुद्धा इथं पुढील टप्प्यांमध्ये जमा केल्या जाईल. म्हणजे या जिल्ह्यांमध्ये पंधरा ते वीस दिवस पीक विमा जमा होण्याकरिता लागू शकते.
त्यानंतर जिथे आपलं सातारा, साताऱ्यामध्ये सुद्धा लवकरच पीक विमा इथे जमा होईल. सोलापूर, तर आता या जिल्ह्यातील पंचनामे बाकी राहते, बऱ्याच शेतकऱ्यांची ई पीक पाहणी राहते, त्यामुळे तर आता ज्यांची कोणाची ई पीक पाहणी राहिलेली असेल तर अशाने ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून पीक विमा व भरपाई तुमच्या खात्यामध्ये इथं येईल. तर रत्नागिरी, तर आता रत्नागिरीमध्ये लवकरच जमा होईल. सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी, त्यानंतर अमरावती, वर्धा. तर या जिल्ह्यांमध्ये जे काही अमरावती आणि वर्ध्यामध्ये काय आहे प्रक्रिया इथं सुरू आहे. आता जसे की प्रक्रिया पूर्ण होतील तर या जिल्ह्यांमध्ये पीक विमा खात्यामध्ये जमा केला जाईल. तर आता पुढील म्हणजे या जिल्ह्यांमध्ये लवकरच पीक विमा जमा केला जाणार आहे, टाईम लागणार आहे. तर आता यामध्ये जे की पीक विमा सतरा हजार पाचशे रुपये किती मिळत आहे, सतरा हजार पाचशे रुपये मिळत आहे. तर पिकाचा प्रकार, नुकसान भरपाई टक्केवारी, हेक्टरी क्षेत्र, आता जिल्ह्यातील सरासरीनुसार. तर आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काही शेतकऱ्यांना तेरा हजार पाचशे, काही शेतकऱ्यांना सतरा हजार पाचशेपर्यंत पीक विमा इथं येत आहे. सतरा हजार पाचशे सर्व शेतकऱ्यांना मिळणार असं नाही. तर आता पैसे आले नाहीत तर त्याचे पाच कारणे काय असू शकतात. पहिलं म्हणजे आधार लिंक नसू शकते. दुसरं म्हणजे तुम्ही क्रॉप इन्शुरन्सवरती तक्रार केलेली नाही, म्हणजे पीक विमा फॉर्म भरला, ई पीक पाहणी केली परंतु तक्रार केलेली नाही. तुम्ही जोपर्यंत तक्रार करणार ना तर अशा शेतकरी बांधवांना पीक विमा मिळणार नाही. तर तक्रार कशा पद्धतीने करायची आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. त्यानंतर खाते बंद किंवा खात्यामध्ये नाव मिसमॅच असते, ते तुम्हाला मिस्टेक असते, ते चेक करून घ्यायचं आहे. गावाच्या यादीत नाव नाही, ई पीक पाहणी केलेली नसते. तर आता हे पाच कारण असू शकते, त्यामध्ये तुम्ही इथून लगेच चेक करा. तर त्यासाठी उपाय म्हणून सी एस सी सेंटरवरती जा, तुम्ही तुमची तक्रार केली नसेल ते स्टेटस चेक करून घ्या. बँक खाते लिंक नसेल तर बँक खाते लिंक करा, ई पीक पाहणी करा, क्रॉप इन्शुरन्सवरती तक्रार करा. तर आता ज्यांचं कोणाचं यादीमध्ये नाव नसेल तर अशाने ग्रामसेवक, कृषी सहाय्यकाशी संपर्क करा किंवा पीक विमा हेल्पलाईन नंबर एक चार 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 सात, तर हा पीक विमाचा हेल्पलाईन नंबर आहे, तर यांच्याशी कॉल करून तुम्ही तक्रार करू शकता. तुमचे नाव यादीत आहे का? मोबाईल उघडायचा आहे, त्यामध्ये क्रोम ब्राउझर तुमचं उघडा. तुम्हाला प्रधानमंत्री पीक विमा योजना शॉर्टकट टाकलं तरी चालेल किंवा पीक विमा दोन हजार सव्वीस टाकलं तरी चालेल, दोन हजार पंचवीस टाकलं तरी चालेल. लिस्टवरती बेनिफिशरी लिस्टवरती क्लिक करा, राज्य सिलेक्ट करा, आपला महाराष्ट्र, तुमचं जे काही राज्य आहे ते जिल्हा, तालुका, गाव निवडा, तुमचे खाते क्रमांक किंवा तुमचे नाव टाका, पीक हंगाम टाका, कोणते पीक आहे, खरीप आहे की रब्बी आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सर्चवरती क्लिक कराल तर आता सतरा हजार पाचशे ते वीस हजार ते पंचेचाळीस पंचेचाळीस हजारपर्यंत सोयाबीन, कापूस, तूर, बाजरी, मका तर या पिकांसाठी पीक विमा खात्यामध्ये इथं येत आहे. तर आता यामध्ये सरकारने सरसकट वाटप का सुरू केलेले आहे? तर आता नुसतेच सर्वे पूर्ण होत आलेले आहेत दोन हजार पंचवीस सव्वीस. तर हंगामातील नुकसानग्रस्त शेतकऱ्या बांधवांना सतरा हजार पाचशे ते पंचेचाळीस हजारपर्यंत भरपाई देण्याचा जो काही निर्णय आहे तिथं घेण्यात आलेला आहे. काही जिल्ह्यांमध्ये कमी पाऊस पडला तर काही जिल्ह्यांमध्ये जास्त प्रमाणामध्ये इथं पाऊस पडलेला आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यांना सर्वात जास्त भरपाई इथं येत आहे, म्हणजे कोणत्या पिकांना आहे, कोणकोणत्या जिल्ह्यात आपण पहिलेच बघितलेलं होतं. सोयाबीनसाठी सतरा हजार पाचशे ते अठ्ठावीस हजारपर्यंत पीक विमा इथं येत आहे. कापसासाठी वीस हजार ते पंचेचाळीस हजारपर्यंत पीक विमा इथं खात्यामध्ये येत आहे. मक्यासाठी पंधरा ते पंचवीस हजारपर्यंत, तुरीसाठी सतरा हजार पाचशे ते तीस हजारपर्यंत, बाजरी ज्वारी यासाठी बारा ते वीस हजारपर्यंत. तर आता यामध्ये तुमचं कोणत्या शेतामध्ये पीक आहे व तुम्हाला याची भरपाई मिळाली की नाही लगेच चेक करा. तर आता डी बी टी जमा कधीपासून सुरू होत आहे? तर पहिला टप्पा जे की ज सध्या चालू झालेला आहे, दुसरा टप्पा सात दिवसांमध्ये आणि तिसरा टप्पा उर्वरित पेंडिंग आणि अप्रुव्हल तर अशांच्या खात्यामध्ये इथं येत आहे. आता बरेच जणांचे प्रश्न, तर हा प्रश्न सर्वांनाच पडतो की पैसे आले नाहीत तर तक्रार कशी करायची? सी एस सी केंद्रावर जाऊन तुम्ही तक्रार करू शकता. हेल्पलाईन नंबर एक चार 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 सात, तर हा जो हेल्पलाईन नंबर दिलेला आहे तर या यांच्याशी कॉल करून तुम्ही तक्रार करू शकता. दुसरा सातबारा, आधार, बँक खाते आधार लिंक. त्यानंतर ज्यांना कोणाला पैसे आले नसेल तर पटवाराला भेटा, तलाट्याला भेटा. त्यानंतर पुढील हप्ता कधी येणार आहे? तर आता जे काही यामध्ये राहिलेले शेतकरी बांधव आहे तीस दिवसानंतर यामध्ये पंचवीस ते चाळीस हजारपर्यंत भरपाई इथं जमा केले जाणार आहे. तर यामध्ये बरेच जिल्ह्यांमधील आता विदर्भामधील कापूस असेल, तूर असेल, सोयाबीन असेल तर यामध्ये जास्त पावसामुळे नुकसान झालेले पीक विमा यादीत नाव नाही आहे का लगेच तपासा.